माजी महसूल व पाटबंधारे मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की, निमोण, नानस दुमाला या दुष्काळी परिसराला पाणी मिळावे याकरिता एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये संगमनेर व प्रवरा कारखाना यांनी संयुक्त खर्चातून चारी करावी असे ठरले. मात्र प्रवरा कारखान्याने यामधून अंग काढून घेतले. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात यांच्या पुढाकारातून कारखान्याने त्यावेळेस खर्च करून ही पूरचारी निर्माण केली. एकोणीसशे शहाण्णवमध्ये वटमाई डोंगराजवळ पाणी आले. हे पाणी पुढे तिगाव माथ्यापर्यंत नेता येईल याचा विचार करून तीर्थरूप भाऊसाहेब थोरात यांनी कारखान्याच्या माध्यमातून ही संकल्पना राबवली. दोन हजार सहामध्ये कारखान्याची यंत्रणा व सर्व कामगार यांनी श्रमदान करून तिगाव माथापर्यंत चारी पूर्ण केली. दोन ऑक्टोबर दोन हजार सहामध्ये येथे पाणी पूजन केले. आपण जलसंधारण मंत्री असताना दोन हजार आठमध्ये या चारीच्या दुरुस्ती, सेतुपूल, कॉन्क्रीट कामे व लांबीकरता पाच कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. त्या माध्यमातून सातत्याने कामे केली. भोजापूरचे पाणी दरवर्षी निमोण, पिंपळे, नानस दुमाला, पारेगाव बुद्रुक, तळेगाव, तिगाव, वरझडी या गावाकरता मिळावे याकरता पाठपुरावा केला. याचबरोबर ही चारी जलसंधारण विभागाकडे हस्तांतरित केली. दोन हजार एकवीसमध्ये पुन्हा चारीच्या दुरुस्तीकरता दोन कोटी बारा लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. अनेक वेळा पिंपळे धरण भरल्यामुळे पारेगाव बुद्रुक, चिंचोली गुरव, देव कवठ्यापर्यंत पाणी गेले. सुरुवातीला चारीच्या कामासाठी वेळोवेळी आंदोलने केली. कारखाना यंत्रणा व आपण सातत्यपूर्ण काम केले हे जनतेला माहीत आहे. आपण अनेक वर्ष मंत्री आहात. यापूर्वी या चारीच्या कामासाठी कोणते योगदान दिले? या कामामध्ये आपण एकतरी खडा कधी उचलला का? असा सवाल विचारताना नवीन लोकप्रतिनिधीला तर ही चारीसुद्धा माहीत नव्हती. काम कोणी केले, कोणाचे योगदान आहे हे जनतेला माहीत आहे. खोट्या भूलथापा आणि सोशल मीडियाचा चुकीचा वापर करून ही भ्रम निर्माण केला जात आहे. यावर्षी निसर्गाची मोठी कृपा झाली. मे आणि जूनमध्ये चांगला पाऊस झाल्याने लवकर भोजापूर धरण ओव्हरफ्लो झाले आणि कारखान्याच्या माध्यमातून तयार असलेली भोजापूर आणि निसर्गाची कृपा यामुळे लवकर पाणी आले. याचा सर्वाधिक आपल्याला आनंद आहे. ही चारी मागील आठ महिन्यात झाली का, असा सवाल करताना या चारीच्या कामात आपले योगदान काय असा परखड सवाल महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मंत्री राधाकृष्ण विखे व नवीन लोकप्रतिनिधी आमदार अमोल खताळ यांना विचारला. नव्या आमदारांना चारी कोठे आहे याची तरी माहिती आहे का, अशी खोचक टीका केली होती. त्याला आता आमदार खताळ यांनीही जोरदार प्रत्युत्तर दिले असून चाळीस वर्षात पाऊसच झाला नव्हता का, असा खडा सवाल उपस्थित करतानाच खोटी आश्वासनं आणि लोकभावनांशी खेळ केल्याने जनतेने तुम्हाला जागा दाखवल्याचा राजकीय प्रहार आमदार खताळांनी सरपंच माझाशी बोलताना म्हणाले की,
आत्मपरीक्षण करण्याची संधी जनतेने त्यांना दिलेली आहे. का चाळीस वर्षापासून मी बोललो नाही चारी मी केली.
महायुती सरकारच्या माध्यमातून वेळोवेळी जो निधी आलाय किंवा यापूर्वी कोणी कोणाच्या घरातून दिलेला निधी नव्हता तो. आणि जर चाळीस वर्षापासून तुम्ही सांगताय तर मग भोजापूर पुरचारीचं काम का पूर्ण झालं नाही, त्याचे ठेकेदार कोण होते याचं सुद्धा तुम्ही जनतेसमोर यादी जाहीर केली पाहिजे. आम्ही सांगतोय का नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब जे यापूर्वी महसूल मंत्री आणि आता जलसंपदा मंत्री आहेत, महसूल मंत्री असतानाच मार्च दोन हजार चोवीस मध्ये आम्ही तिथे भूमिपूजन करून ज्या चाऱ्या यापूर्वी नाममात्र बिलं काढण्यापुरत्या ठेकेदार पोचण्यापुरत्या झाल्या होत्या त्या चाऱ्यांना अडीच कोटी रुपये देऊन पुन्हा त्याचं काम करून आज पाणी आलंय तिथं. आम्ही म्हटलो नाही, पाऊस यापूर्वी बी होत होता, आजही झाला. आणि भोजापूर चारी याच वर्षी ओव्हरफ्लो झाली नाही, ती दरवर्षी होती. परंतु यापूर्वी अधिकारी ज्यावेळेस खाजगीत सांगताय का आमच्यावरती दबाव होता, तर पाणी न मिळण्यासाठी दबाव टाकणारे लोकप्रतिनिधी या तालुक्याला लाभले होते का यापूर्वी, हा एक मला त्या निमित्ताने प्रश्न. आणि आता सत्ता गेल्यानंतर वैफल्यातून बरेचसे विधान येतील, मी त्याकडे दुर्लक्ष करत असतो. माझी जबाबदारी, ज्या मायबाप जनतेला मी शब्द दिला होता, ज्या शेतकऱ्यांना शब्द दिला होता, कामगारांना शब्द दिला होता, आमच्या लाडक्या बहिणींना शब्द दिला होता, युवकांना शब्द दिला होता, ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने माझी पुढे वाटचाल चालू आहे. त्यामुळं पाणी चार महिन्यात आलं, भोजापूर चारी नवीन आमदारला माहिती का नाही माहिती हे बोलून ते त्यांचं हास्य करून घेऊ राहिले, त्यांच्यातील राजकीय अपरिपक्वता ते दाखवून देऊ राहिले.
साहेब, जलसंपदा मंत्री यांच्या माध्यमातून तीस कोटी रुपये आपण त्याला अ, मंजुरी अ, दिलेली आहे, तर ते कसं आराखडा कसं तयार होणार किंवा काय कसं काम कसं चालू होणार किंवा?
नाही, त्याच्यामध्ये ज्या ज्या भागात यापूर्वी जसे चारीची रुंदीचा प्रश्न होता, बऱ्याचशा छोटे मोठे जे काही विषय आहेत त्यानुसार आपण तिथं जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्वे केला.
घरी ते सोडून टाकून मंजूर झाला. बाळासाहेब थोरात त्या माझ्यामुळेच झाला. तो एक.
जलसंधारांकडे ही चारी होती, जलसंधारांकडे ही गेली कधी होती हे सुद्धा या संगमनेर तालुक्यातील जनतेला कळालं पाहिजे. आणि जी त्यावेळेस गेली होती त्यावेळेस काही गाव वगळण्याचं पाप सुद्धा कोणी केलं हे सुद्धा जनतेला त्यांनी येऊन एकदा सांगितलं पाहिजे. त्यामुळं जे तीस कोटी रुपये आलेत हे भोजापूर पुरचारीसाठी एकदम जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील, ठेकेदार असतील, हे कोणी आमचे नातेवाईक नसतील, त्यामुळं कार्यकर्ते नसतील. त्यामुळं जे काम शासनाने ठरवून दिलंय, ज्याचा आराखडा बनला, त्यानुसार काय दिलं काय नाही दिलं म्हणून तर जनतेने तुम्हाला यावर्षी घरी बसवलंय. आणि असं काय दोन पाच हजार मतांनी नाही बसवलंय, दहा हजार मतांनी बसवलं.